भारतीय जनता पक्ष पुरस्कृत जय श्रीराम गणेश मंडळ मंठा यांच्या वतीनं उद्या पाच वाजता भव्य दिव्य अशा प्रकारची मिरवणूक निघणार आहे. शहरामध्ये रोषणाई करण्यात आलेली आहे. नगरपालिकेच्या वतीनं जिल्हा नियोजन मंडळातनं आम्ही शंभरचे दोन ट्रान्सफॉर्मर शहरामध्ये बसवलेले आहेत. रोषणाई करण्यात आलेली आहे. उद्याच याचं उद्घाटन होणार आहे. सर्व लाईट लागणार आहेत. मिरवणुकीमध्ये व्यापारी, डॉक्टर, वकील, प्राध्यापक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, तरुणांनी सहभागी व्हावं. मी स्वतः या मिरवणुकीमध्ये सहभागी होतोय. पाच वाजता ही मिरवणूक निघेल. दरवर्षी जय श्रीराम गणेश मंडळाच्या वतीनं वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जातात. याही वर्षी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. मी येतोय, आपणही सगळे मंठ्याच्या या मिरवणुकीमध्ये पाच वाजता सहभागी व्हा. खूप खूप धन्यवाद.